श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य पंधरा जून रविवार. मेष राशी. मनातील विचारांचा गोंधळ थोडा त्रास देऊ शकतो. आवडती पुस्तकं वाचण्यासाठी संधी मिळेल. मदतीसाठी हात पुढे कराल. आर्थिक चिंता दूर होतील. वृषभ राशी. आपली वेगळी ओळख जपण्याचा प्रयत्न कराल. बोलण्यात आत्मविश्वास जाणवेल. मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी शक्यता आहे. प्रत्येक गोष्टीचा आनंद लुटाल. मिथुन राशी. कामे जलद गतीने पूर्ण करण्यावर भर राहील. क्षुल्लक कारणाने निराश होऊ नका. अडथळ्यांवर योग्य मार्ग सापडेल. छोट्या अडचणींना खचून जाऊ नका. कामाच्या ठिकाणी दिवस अनुकूल असेल. कर्क राशी. धार्मिक वृत्तीमध्ये वाढ जाणवेल. आर्थिक व्यवहारात सतर्क राहा. खोटे बोलण्याचे टाळा. गूढ विषयांमध्ये रस निर्माण होईल. कोणतीही कागदपत्रे नीट पाहूनच निर्णय घ्या. सिंह राशी. स्वतःची क्षमता दाखवण्यासाठी प्रयत्नशील राहाल. दिवसभर कामात व्यस्त राहाल. जबाबदाऱ्या योग्य रीतीने पार पाडाल. मन अस्थिर वाटू शकते. लांबचा प्रवास घडण्याची शक्यता आहे. तूळ राशी. केलेली कामे समाधान देणारे ठरतील. छोट्या गोष्टी मनाला लावून देऊ नका. निर्णय घेण्यास ठामपणा आवश्यक आहे. कामात शिस्त पाळावी गरजेचे आहे. प्रवास इच्छा पूर्ण होईल. वृश्चिक राशी. जास्त विचारांमुळे मानसिक ताण जाणवेल. घरात शांतता राखावी. जोडीदाराचा प्रभाव तुमच्यावर राहील. मुलांकडून आनंददायक बातम्या येतील. धनुराशी. व्यवसायातून चांगला लाभ होईल. पत्नीच्या व्यवहार कुशलतेचा आधार मिळेल. घरात आनंदी वातावरण राहील. वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन लाभेल. नातेवाईकांशी संबंध सुधारतील. मकर राशी. गैरसमज दूर करण्यासाठी संवाद साधा. जुन्या गोष्टी उगाळून न बसता पुढे पहा. सकारात्मक विचारांमधून मार्ग मिळेल. आरोग्याच्या बाबतीत काळजी घ्या. विचारपूर्वक निर्णय घ्या. कुंभ राशी. मुलांबरोबर वेळ घालवून मन प्रसन्न होईल. कामात नवचैतन्य असेल. रागावर संयम ठेवणे आवश्यक. उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करा. आवडते जेवण मिळेल. मीन राशी. मुलांशी संबंधित सर खर्च वाढू शकतो. जवळच्या नातेवाईकांची भेट होईल. मनातील गोंधळ बाजूला ठेवावा लागेल. वादविवादापासून दूर राहा. वरिष्ठांकडून कौतुक मिळेल.